गणपती बाप्पा
मोरया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर विशेष कंठी जडते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरस्वत वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाचावे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा दोबरा, रुंझुनती नूपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लिंग टांगण बलीन चरण आनंद पूजन तमेव वारे नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या देव, तमेव सर्वं मम देव देव. हरे नमाचा मच्छिंद्र देव, उद्याच माझा वसती सतम करोरि यज्ञं सफल परस्मै नारायणाय समर्पयामि. अशिलं केशवं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! मोरया!
नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहता तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मस्करनीस कॉलनी 2 या ठिकाणी असणाऱ्या एका चिमुकल्या जे गणेश भक्त आहेत त्यांच्या मंडळात आहोत. त्यांचा 10 दिवसाचा गणपती आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की नक्की त्यांचा गणपती 10 दिवसाचा काय आहे आणि केव्हापासून त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि हे सध्याचं कितवं वर्ष आहे.
तुझं नाव सांग.
माझं नाव शिवांश रणजित निगडे. मी आता तिसरी अ मध्ये शिकत आहो.
बरं, आता या ठिकाणी गणपती तुम्ही बसवलेला आहे, किती वर्ष आहे गणपतीचं?
गणपतीचं चौथं वर्ष आहे.
बरं, आणि किती दिवसाचा गणपती असतो तुमचा?
10 दिवसाचं.
किती?
10.
10 दिवसाचा.
हा.
बरं, मग आज शाळेला सुट्टी का तुमच्या?
हा, गणपती.
बरं, या ठिकाणी सजावट केली, कोणी कोणी केली?
अमोल, ओम, शौर्यदादा, मी, साहिलदादा, सुजलदादा, अजितदादा आणि हर्षदादा.
ओके, ठीक आहे. तुझं नाव सांग.
माझं नाव शौर्य संदीप मोकाशे. मी सातवीमध्ये शिकतोय.
आणि शाळा कोणती?
आदर्श विद्या मंदिर.
बरं, हा तुमचा जो गणपती बाप्पा आहे किती दिवसाचा आहे?
आमचा गणपती 10 दिवसाचा आहे. आमच्या मंडळाला चौथं वर्ष आहे गणपतीचं.
ओके, तुझं नाव सांग.
माझं नाव ओम मच्छिंद्र तोडकर. मी इयत्ता पाचवी ब मध्ये शिकतो.
आणि शाळा कोणती?
Sahyadri English medium school.
Okay, तुझं नाव सांग.
माझे नाव अमोल मारुती गाडे. मी इयत्ता सातवी अ मध्ये शिकतोय.
आणि शाळा?
Sahyadri English medium school.
बरं, तुझं नाव काय?
माझे नाव मैथिली पवार.
आणि शाळा कोणती आहे?
आदर्श बाल मंदिर.
आणि कितवीला आहेस तू आत्ता?
ब मध्ये.
ब मध्ये. बरं, तुझं नाव?
माझे नाव अद्विक संदेश मोरे. मी आत्ता पाचवी मध्ये शिकतो. आमच्या अध्यक्षाने सांगितल्याप्रमाणे आमचा गणपती 10 दिवसाचा असतो. आमचे हे चौथे वर्ष आहे.
आणि विसर्जन केव्हा करणार तुम्ही?
आम्ही 7 तारखेला आज करणार आहोत.
ओके, तुझं नाव सांग.
माझे नाव हर्ष माधव पवार. मी आत्ता सहावीत शिकतो. शाळेचे नाव आदर्श विद्या मंदिर.
बरं, आणि तुमचा जो गणपती बाप्पा 10 दिवसाचा आहे, मग या ठिकाणी सजावट जी केली आहे ती कोणी कोणी केली?
सजावट आम्ही सगळ्यांनी मिळून केली. सगळेजण अमोल, ओम, शौर्य, शिवांश, मी, अद्विक, जयदीप, शिव आणि सृजल दादा, साहिल दादा या सगळ्यांनी मिळून आम्ही साजरा केला.
ओके, तुझं नाव सांग.
आराध्य संभाजी बोर्डे.
आणि शाळा?
आदर्श विद्या मंदिर.
कितवीला आहेस?
चौथी अ.
बरं, ठीक आहे. तुमच्या मंडळामध्ये साधारण 10 दिवसामध्ये काय काय कार्यक्रम होते?
आम्ही कार्यक्रम करतो मटका फोड आणि डान्स कॉम्पिटिशन.
अजून?
संगीत खुर्ची.
अजून?
एवढेच करतो, तीनच.
बरं, ओके.